आज आपल्यामध्ये अशी अनेक जोडपी आहेत की त्यांचं लग्न होऊन काही वर्ष झालेली आहेत, तरी त्यांना मूलबाळ झालेलं नाही. त्यांचे प्रयत्न चालू आहेत, डॉक्टरही चालू आहे, त्याच्यावरचा खर्च चालू आहे, तरीसुद्धा त्यांना अपत्य होऊ शकलेलं नाही. अशी अनेक जोडपी आज आपल्यामध्ये आहेत. त्यांना त्यांचं दुःख जाऊन विचारा की मूलबाळ नसणे आणि तुमच्याकडे लाखोंची संपत्ती असणे याच्यामध्ये काय फरक आहे. तर ते नक्कीच तुम्हाला सांगतील की आम्हाला एखादं देवाने मूलबाळ दिलं तर ते जास्त बरं होईल, ही संपत्ती काही कामाची नाही. तर नमस्कार, कारनाम्याच्या एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आत्ताचा जो विषय मांडला आणि जे तुम्ही थंबनेल बघितलंय याला रिलेव्हंट अशी थरारक घटना ज्याचा आपण केव्हा विचारही करू शकत नाही, ही घटना मी तुमच्या समोर मांडणार आहे. तर याच्यासाठी आपण जाणार आहोत अलिबाग या ठिकाणी. अलिबागमधला किहीम बीच हा खूप पर्यटनासाठी फेमस आहे. अलिबाग आणि किहीम हे प्रत्येकाच्या तोंडावर याचं एक वीकेंड डेस्टिनेशन म्हणून आपण मुंबई आणि पुण्यात कुठे राहत असाल किंवा महाराष्ट्रभरामधून इथे पर्यटक येत असतात. तर याच ठिकाणची घटना आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. तारीख होती 31 मार्च 2024 आणि संध्याकाळी एक 6-6:15ची वेळ होती. इथले जे सदानंद पोळे नावाचे जे गृहस्थ आहेत यांचा परिवार इथे राहतो आणि सदानंद हे जे आहेत हे या ठिकाणी आठवडा बाजारामध्ये गेलेले होते. आता आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी आपल्याला लागणारं सगळं जे आठवडाभराचं सामान असतं, घरगुती जे किराणा असतो आपण जाऊन खरेदी करून घेत असतो, हे प्रत्येक गावागावामधली पद्धत आहे. तर हे सदानंद आठवडा बाजारामध्ये गेलेले होते आणि त्यांचं सगळं जे काही काम आटपून घरी आले. घरी आल्यानंतर साहजिकच आपण आपल्या मुलाबाळांची चौकशी करत असतो, त्याप्रमाणे त्यांनी मुलाबाळांची चौकशी केली की बाबा मुलं कुठे आहेत. तर त्यांची पत्नी वय वर्ष 25, तिचं नाव आहे शीतल, शीतल पोळे, ही घरामध्ये तिची काय कामं करत होती, भांडी धुणे, कपडे यातलं काही तिची घरातली कामं चालू होती. तर ती म्हटली मुलं झोपलेली आहेत, दोन्ही मुलं झोपलेली आहेत. तेवढ्यापुरतं त्या वडिलांना काही वाटलं नाही, ठीक आहे लहान मुलं आहेत तर ते संध्याकाळच्या वेळेला दमून भागून खेळून येतात आणि ते कधीही झोपू शकतात. त्यांना लहान मुलांचं खाणं झोपणं या कुठल्याही गोष्टीला त्याची काय वेळेचं बंधन नसतं. थोड्या वेळ त्यांनी वाट बघितली, त्यांनी बघितलं की मुलं काही हलत नाहीत आणि शक्यतो मुलं झोपलेली असतील तर ते मुलं ही ते पूर्ण जो भाग आहे तो परिसर कव्हर करत असतात, त्यांचं लोळणं चालू असतं आणि इकडे हात टाक तिकडे हात टाक, डोकं खाली वर पाय, हे सगळे लहान मुलांच्या प्रवृत्ती आहेत. त्याप्रमाणे त्यांचं ते असतंच. पण त्या दिवशी त्यांनी बघितलं की मुलं जिथल्या तिथे आहेत, क्षणाची सुद्धा त्यांच्यामध्ये हालचाल नाही. त्याच्यामुळे ते मुलांना उठवायला गेले. मुलांना उठवलं असता त्यांना ती मुलं उठली नाहीत. त्यांना वाटलं की अरे हलवून सुद्धा का उठत नाहीत, तर तेव्हा त्यांना बेशुद्ध अवस्थेमध्ये त्या मुलांना सापडली त्यांना. तर ताबडतोब त्यांनी जिल्हा रुग्णालयामध्ये त्यांना दाखल केलं आणि अत्यंत हृदयद्रावक असं घटना, असा प्रसंग त्यांच्यावर ओढवला. डॉक्टरांनी या दोन्ही मुलांना मृत घोषित केलं. एका मुलाचं नाव आहे आराध्या पोळे, मुलीचं नाव आराध्या पोळे, वय वर्ष 5 आणि त्यांचा जो छोटा मुलगा आहे वय वर्ष 3, याचं नाव आहे सार्थक. आराध्या आणि सार्थक ही अतिशय गोंडस मुलं आता या जगात नव्हती, देवाकडे गेलेली होती आणि याचं दुःख या दोन्ही आईवडिलांवर आलेलं होतं. आता याची जी खबर आहे ही पोलीस स्टेशनला दिली गेली आणि पोलिसांनी आल्यानंतर, कारण हा मृत्यू जो होता हा संशयास्पद होता, कारण दोन्ही मुलं एकाच वेळेला मृत्यू पावणे, एखाद्या मुलाचा मृत्यू होतो तर मग काही वेगळ्या अँगलने याचा गोष्ट असू शकते, पण दोन्ही मुलांचा एकाच वेळी झोपलेले असताना मृत्यू हे संशयास्पद होतं. कारण एखाद्या मोठ्या व्यक्तीचा ज्या वेळेला मृत्यू होतो त्यावेळेला असं समजू शकतो की हृदयविकार आला की काय किंवा तत्सम गोष्टी असतात, पण लहान मुलांच्या बाबतीमध्ये कुठली गोष्ट शक्य नव्हती. त्याच्यामुळे याला संशयास्पद रीतीने याच्याकडे बघितलं गेलं आणि या पद्धतीने पोलिसांनी तपास देखील चालू केला. तर पोलिसांनी नेहमीप्रमाणे विचारलं की घरामध्ये कोणी व्यक्ती आलेला होता का, किंवा घरातून कोणी बाहेर गेलं होतं का, किंवा कोणी आगंतुक आलेलं होतं का. तर असलं काहीच नव्हतं, कोणी घरामध्ये त्यांच्या आलेलं नव्हतं, फोर्स एंट्री नव्हती, कोणी गेलेलं नव्हतं, सगळं जिथल्या तिथे होतं. असं असताना या दोन्ही मुलांचा मृत्यू का झाला, कसा झाला आणि एवढं नक्की काय झालेलं होतं की या दोन्ही मुलांना मरण्याची वेळ आलेली होती. तर निश्चितच पोलिसांचा जो तपास आहे हा घरच्या व्यक्तींकडे होता, कारण घरामध्ये त्यांची आई होती, वडील बाहेर गेलेले होते आणि त्याच्यामुळे पोलिसांनी या आईकडे विचारण्यास सुरुवात केली की तुम्ही कुठे होतात, काय होतात, काय करत होतात आणि इतरही अनेक अँगल पोलिसांनी तपासले. तत्पूर्वी पोलिसांनी या दोन्ही मुलांचे मृतदेह जे आहेत हे जिल्हा जे जे रुग्णालयामध्ये त्यांनी पोस्टमॉर्टमसाठी पाठवले. तर याचा जो पोस्टमॉर्टमचा अहवाल आहे हा मुलांचा नाक आणि तोंड दाबून या मुलांना मारलेलं होतं, अर्थातच ही hatya होती हे या शवविच्छेदनाच्या या अहवालावरून कळत होतं. त्याच्यामुळे मग घरामध्ये उपलब्ध असलेली ही त्यांची या दोन्ही मुलांची जन्मदाती आई हिला पोलिसांनी ताब्यामध्ये घेऊन यथेच्छ चौकशी सुरू केली आणि या चौकशीअंती काही गोष्टी पोलिसांच्या नजरेसमोर आल्या. कॉल रेकॉर्ड तपासले गेले, घरचं बॅकग्राऊंड तपासलं गेलं. या सगळ्यामध्ये त्यांना पोलिसांना असं दिसून आलं की ही जी शीतल पोळे, वयवर्ष 25, हिचे अजून एका तरुणाशी संपर्क होता, फोनवरती सतत बोलत असायची. याबाबत तिच्याकडे विचारणा केली गेली. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली गेली. त्याचबरोबर हे जे सदानंद आणि शीतल यांच्यामध्ये सुद्धा वाद होते आणि वादाचं कारण होतं या शीतलचं विवाहबाह्य संबंध. त्याच्यामुळे या पती पत्नींमध्ये देखील भांडणं होती आणि हिचे सततचे संपर्क होते. आता याच्याबद्दल पोलिसांनी अधिक चौकशी केली असता पोलिसांना असं दिसलं की ही जी शीतल आहे हिचं लग्नानंतर अफेअर होतं आणि हे जे अफेअर होतं हे लग्नापूर्वी सुरू झालेलं होतं आणि याच्यातून मग ही hatya झाली की काय याच्या संदर्भात पोलिसांनी मग तपास सुरू केला. मग या तपासामध्ये काही गोष्टी अजून उघडकीस आल्या की हा जो शीतलचा प्रियकर होता हा अजूनही तिला भेटत होता, लग्नानंतर भेटत होता, यांचे संबंध चालू होते. आता संबंध म्हटलं की कुठल्या प्रकारे संबंध असतील हे त्यांचं त्यांनाच माहिती, पण ही बाब यांचा जो पती होता याला ही खटकत होती आणि याच्यामुळे यांचं भांडण देखील होतं. आणि या सगळ्या मिळून ही जी शीतल आहे हिला आपला लग्नापूर्वीचा प्रियकर याच्यासोबत पळून जायचं होतं, लग्न करायचं होतं. या सगळ्यांमध्ये या मुलांचा अडसर होता आणि याच कारणामुळे ही जी महिला आहे, थंबनेलमध्ये तुम्ही बघितलं असेल की आई नाही कसाई, माता न तू वैरिणी, या शीतलने आपल्या दोन्ही गोड असा सानुल्यांचा, गोड अशा मुलांचा जीव घेतलेला होता. यांना नाक तोंड दाबून मारलेलं होतं. ही सगळी घटना एका आईने केली याचा आपण बिलीव करू शकत नाही, याच्यावर विश्वास ठेवू शकत नाही, पण ही घटना घडलेली आहे. सध्या शीतल पोळे पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे, न्यायालयीन कस्टडीमध्ये आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये हिच्या प्रियकराचा देखील काही हात होता का याच्याबद्दल देखील पोलिसांचा तपास सुरू आहे. त्याचबरोबर ही जी स्थानिक गुन्हे शाखा आहे, समांतर गुन्हे शाखा, या शाखेला सुद्धा संपूर्ण घटनेचा तपास करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. अजूनही काही वेगळे अँगल आहे का, पोलीस याचा तपास करत आहेत. ही संपूर्ण घटना सत्य घटना प्रसारमाध्यमांमधून आली, ही तुमच्यापर्यंत मी मांडलेली आहे. आता याच्यातून आपण शिकायचं काय, शिकणार काय? एक आई जर का मुलांना मारत असेल तर काय शिकणार? शिकण्यासारखं याच्यामध्ये काहीच नाही आहे. याच्यामधून आपण न शिकलेलंच बरं.
पण ही जी विवाहबाह्य संबंध असतात, हे अशा प्रकारे स्वतःच्या मुलांवर जीव त्यांचा घेण्याची वेळ येईल हे याचा स्वप्नात देखील कोणी विचार करू शकत नाही. कारण कुंपणाने जर शेत खाल्लं तर मग ते शेताने जायचं कुठं, हीच म्हणण्याची वेळ आहे. म्हणूनच याच्यातून शिकण्यासारखं काहीच नाही, न शिकलेलंच बरं. संपूर्ण घटना तुमच्यासमोर मांडलेली आहे, थरकाप उडवून टाकणारी घटना. आणि ही घटना आपण बघून विसरून जावं, याच्यातून काही धडा घेऊच नाही अशी ही घटना आहे. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच कारनाम्याच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घेत राहा. बाय बाय, धन्यवाद.